नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
रमेश देवर्षी यांच्या विकास ब्लूप्रिंटचा व्हिडिओ चोरून व्हायरल, दिशाभूल करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न. मुचंडी प्रतिनिधी. मुचंडी जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार श्री रमेश गंगाण्णा देवर्षी यांनी तयार केलेल्या विकासाच्या भक्कम ब्लूप्रिंटला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असताना काही विरोधकांकडून खालच्या पातळीचे राजकारण सुरू असल्याचे समोर आले. ब्लूप्रिंट अधिकृतपणे प्रकाशित होण्याआधीच व्हिडिओ एडिटरच्या जाहिरातीतील काही तुकडे जाणीवपूर्वक कट करून आणि एडिट करून सोशल मीडियावर व्हायरल केले जाते. त्यामुळे संपूर्ण संदर्भ न दाखवता नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जाते. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत श्री रमेश देवर्षी यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, आम्ही विकासाचं राजकारण करतो. काही लोक व्हिडिओ एडिट करून गोंधळ निर्माण करत आहेत, पण व्हिडिओ चोरून किंवा कट करून गावाचा विकास होत नाही. विकासासाठी प्रामाणिक काम, नियोजन आणि जनतेचा विश्वास लागतो. देवर्षी यांच्या विकास ब्लूप्रिंटमध्ये दर्जेदार रस्ते व दळणवळण, पाणी व सिंचन सुविधा, युवकांसाठी आधुनिक क्रीडांगण, महिलांसाठी स्वावलंबन योजना, शिक्षण, आरोग्य व पर्यटन विकास असा ठोस आणि सर्वसमावेशक आराखडा तयार करण्यात आलाय. राजकीय स्वार्थापोटी अपूर्ण माहिती पसरवून वातावरण गढूळ करण्याऐवजी गावाच्या विकासासाठी सकारात्मक राजकारण व्हावे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांना आवाहन, अधिकृत आणि संपूर्ण माहितीच पहा. अफवा, एडिट केलेले किंवा कट केलेले व्हिडिओ यावर विश्वास ठेवू नका. व्हायरल नाही, विकास हवा. प्रसिद्धी नाही, प्रगती हवी. श्री रमेश देवर्षी.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.